आणि अजिबात भांडण करत नाही बर का.
कसं? बांधा सेकनाथ, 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 बांधा सेकनाथ. हो.
आणि हो मंडळी, मला त्याच्यामुळं हे समत ठेवावं लागतं.
बर.
पण आपल्या सारा वृंदावन मधल्या मी सांगितलं, सगळ्या सासू सुना खूप चांगल्या आहेत.
असं?
अजिबात भांडत नाही बर का.
आवाजच येत नाही.
भांडत नाही कापसे ताई, हं? पण अहो, माझी एक आहे ना मैत्रीण आहे.
बरं.
आणि मला तिचं म्हणणं तुमच्या समोर मांडायचंय.
बर, मांडा की मग.
माझ्या मैत्रिणीचं नाव सांगू का तुम्हाला?
सांगा, सांगा.
नको, तुम्ही त्यांना ओळखता आणि मग जाऊन सांगताल तुम्ही. आणि मग माझी होऊन जाईल फजिती. तर बघा, मला तिचं म्हणणं तुमच्या समोर मांडायचंय. मांडू का?
मांडा, मांडा, मांडा.
नक्की?
हो, नक्की.
बर, ऐका तर मग. मोठ्या घरची सून केली.
हा?
अहो, मोठ्या घरची सून केली, झालं वाटोळं. मोठ्या घरची सून केली, झालं वाटोळं. काय सांगू बाई माझं वाण
ओ, काय सांगू बाई माझं वाण फुटलं. काय सांगू बाई माझं वाण फुटलं.
हो. बघा, माझ्या सुनबाईला उठायला वाजते 10.
का म्हणे?
आणि म्हणते कशी? सासूबाई, झाला का हो चहा? बाई, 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 बाई. अहो, अशी मला सून मिळाली.
हा.
मोठ्या घरची सून केली, झालं वाटोळं. मोठ्या घरची सून केली, झालं वाटोळं. काय सांगू बाई माझं वाण उघडं. काय सांगू बाई माझं वाण उघडं.
ओ, काय सांगू बाई माझं वाण फुटलं. काय सांगू बाई माझं वाण फुटलं.
आणि हो मंडळी, हे सगळं करून आलं मला कुबाड.
सांगा की.
काय सांगू बाई माझं तोंड उघड. काय सांगू बाई माझं तोंड उघड.
काय सांगू बाई माझं वाण फुटलं. काय सांगू बाई माझं वाण फुटलं.
अहो, माझ्या सुनबाईला बाजारात जायचा लई कंटाळा.
काय झालं?
अहो, रात्रभर मोबाईल बघते की नाही म्हणून.
हा.
आणि नवऱ्याला म्हणते कशी, चला की हो पिक्चरला.
शांत जरा का? आहा, सैराट का?
माझ्या पोराच्या पगाराच केलं वाटोळा, काय सांगू बाई माझं वाण उघडं. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळा. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळा.
ए मोठ्या घरची सून.
काय सांगू बाई माझं वाण उघड, काय सांगू बाई माझं वाण उघड.
ए काय सांगू बाई माझं वान फिटल, काय सांगू बाई माझं वान फिटल.
अहो, स्वतःची लेकरं कडेवर घेईना, स्वतःची आपली आपली.
आपली मला वाटलं शेजारची.
हा, आणि म्हणते कशी, जा रे बाळांनो आजीकडे जाऊन खेळा ना.
कशी? हा.
नातवंड सांभाळू सांभाळू आलं कुबाड, काय सांगू बाई माझं वाण उघड. मोठ्या घरची सून केली झालं वाटोळ, काय सांगू बाई माझं वाण उघड.
ए काय सांगू बाई माझं वान फिटल, काय सांगू बाई माझं वान फिटल.
तर बघा मंडळी, अशी मिळाली मला सून.
हा, गुणवान आहे.
आणि पांडुरंगा आता मी तुझ्या चरणाशी लीन. बाबा पांडुरंगा आता मी तुझ्या चरणाशी लीन.
आतापर्यंत
तर बघा मंडळी, आता सासू सुनाची काही भांडणं होणार नाही.
नाही.
कशी? तर बघा, प्रत्येक घरामध्ये मुलगी आहे आणि प्रत्येक घरामध्ये आई आहे.
आहे.
जर तुम्ही तुमच्या सुनेला मुलगी मानलं आणि तुमच्या सासूला आई मानलं तर तुमच्या घरामध्ये भांडणं होणार नाही.
नाही.
तर बघा, आता या ठिकाणी आपला जो काही साईबाबाचा सप्ताह चालू आहे, तर त्या निमित्ताने या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना एक संदेश देऊ इच्छिते. काय संदेश आहे ऐका.
सांगा.
सुनेला माना लेक आणि सासूला माना आई. सुनेला माना लेक आणि सासूला माना आई. झाले माझे सांगून आता टाटा बाई बाई.
सुनेला
झाले माझे सांगून आता टाटा बाई बाई. आणि हो मंडळी, तिकडे कोपऱ्यात काय ठेवलंय माहितीये का?
सांगा. गतोडा ठेवला का काय?
सासूला झोपवायचं औषध आणि सुनेला पळवायचं तेल.
वा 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 वा. काय करू बाई मला.